ज्ञानेश्वरीच्या सातशे चौतीसव्या जयंतीनिमित्त श्री क्षेत्र नेवासा येथील पैसखांब मंदिरात तीन मिनिटात झाले ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे संपूर्ण पारायण. संत ज्ञानेश्वरांनी बाराशे नव्वद मध्ये नेवासा येथे श्रीमद भगवद्गीतेवर केलेले भाष्य म्हणजेच ज्ञानेश्वरी या नऊ हजार तेहतीस ओव्यांच्या ग्रंथांची ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या सातशे चौतीसव्या जयंतीनिमित्त हजारो भाविकांच्या उपस्थितीत तीन हजार भाविकांच्या सहभागाने प्रत्येकाला मोजक्या ओव्या पठणासाठी दिल्या होत्या. या अभिनव कल्पनेद्वारे अवघ्या तीन मिनिटात झाले ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे पारायण आणि त्यानंतर हजारो दिवे लावून साजरा केला दीपोत्सव आणि महाआरती. आध्यात्मिक परिवार आणि माऊलींच्या भाविक भक्तांना लागली भक्तीची आस लागली होती. त्यांनी या उपक्रमाला मोठा प्रतिसाद दिला. या निमित्ताने नेवासा शहरात संत ज्ञानेश्वरांचे भाविक भक्त, शाळकरी विद्यार्थ्यांनी शहरातून सवाद्य ज्ञानेश्वरी ग्रंथाची मिरवणूक काढली होती. तसेच यावेळी संत निवृत्ती सोपान ज्ञानेश्वर आणि मुक्ताई व सच्चिदानंद महाराज यांच्या भूमिका विद्यार्थ्यांनी साकारल्या होत्या. दीपोत्सव आणि महाआरतीला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
आज भाद्रपद कृष्ण षष्ठी म्हणजे ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीची जयंती. या जयंतीनिमित्त आपण गेली दहा वर्ष श्री संत सेवा संघ, समस्त ग्रामस्थ नेवासे आणि नेवासे देवस्थान यांच्या वतीने ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीच्या जयंतीचा उत्सव साजरा करत असतो. माऊलींनी शके बाराशे बाराला ज्ञानेश्वरी ग्रंथाची अ, स्थापना केली आणि भाद्रपद कृष्ण षष्टीला श्री एक- एकनाथ महाराजांनी त्या ग्रंथाची प- प्रतिशुद्धी केली. ती तिथी आणि माऊलींचं साल असं डोळ्यासमोर ठेवून आपण या ज्ञानेश्वरी ग्रंथाची जयंती गेली दहा वर्ष नेवासेमध्ये आणि पैठणमध्ये गेली आठ वर्ष साजरी करत आहोत. आणि या सगळ्यामध्ये आपल्याला समस्त ग्रामस्थांचा आणि देवस्थानचा प्रचंड मोठं सहकार्य असतं. अशा पद्धतीने या उत्सवासाठी आपल्या परिसरातील सर्व शाळा सहभागी होत असतात. त्याच्यामध्ये ज्ञानोदय विद्यालय असेल, त्रिमूर्ती प्रतिष्ठान असेल, बदामबाई विद्यालय असेल, तर जिल्हा परिषदची शाळा असेल आणि आपलं संत ज्ञानेश्वर महाविद्यालय असेल, या सगळ्यांचा याच्यामध्ये सहभाग असतो आणि ह्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण हा उत्सव साजरा करत असतो. तरी आपण या सगळ्या अ, सगळ्यांनी या उत्सवामध्ये सहभागी व्हावं ही विनंती.
योगेश.